सध्या राज्यात आणि देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील महाराष्ट्रातील मतदानाची प्रक्रिया ही पूर्ण झाली. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आता 5 जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील जी निवडणूक प्रक्रिया आहे ती येत्या 26 तारखेला पार पडणार आहे. मात्र या सगळ्या रणधुमाळीमध्ये आणि एकूणच या निवडणुकींच्या या सगळ्या रंगांमध्ये राजकीय रंग वेगवेगळ्या पद्धतीनं दिसताना पाहायला मिळतात. प्रामुख्यानं मराठा आरक्षणावरून आणि वेगवेगळ्या गावांमध्ये ज्या पद्धतीनं राजकीय नेत्यांना विरोध होतोय आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणचे मराठा आरक्षणावरून ग्रामस्थांनी बऱ्याच गावामध्ये राजकीय नेत्यांना गावबंदी केलेली आहे आणि त्या रोषाचा सामना त्या राजकीय नेत्यांनासुद्धा करावा लागलेला आहे. बरेचसे सोशल मीडियावर आपण व्हिडिओज पाहिलेत, माध्यमावर व्हिडिओज पाहिलेत, ज्यामध्ये मराठा आंदोलक आणि मराठा समाजाने त्या राजकीय नेत्यांना विरोध करताना पाहायला मिळतोय. मात्र नांदेडमध्ये एक घटना अशी घडली की एका राजकीय नेत्याची सभा त्या गावामध्ये होते, आज होणार होती आणि त्या सभेपूर्वी त्या गावातील जवळपास 40-45 जी लोकं आहेत, मराठा आंदोलक आहेत, त्या लोकांना कोणताही गुन्हा न दाखल करता थेट आता या पोलीस स्थानकामध्ये या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. दरम्यान नेमकं काय कारण आहे, कोणत्या पद्धतीचा एकूण काय प्रकरण होतं आणि त्यानुसार या लोकांना या ठिकाणी का बोलवलं, या संदर्भात आपण संबंधित गावचे महादेव पिंपळगाव येथील हे सर्व ग्रामस्थ आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगणार आपल्याला सर्वांना या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं बोलावणं आलेलं आहे, एकूण काय गोष्ट आहे जेणेकरून इतक्या लोकांना आज येण्याची गरज पडली?
आम्ही सकल मराठा समिती पिंपळगाव महादेव येथून आम्ही जे काही मराठा समाजाचं आंदोलन जरांगे पाटलांनी चालू केलेलं आहे, जे काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पिंपळगाववासियांतर्फे आंदोलनं केले, तालुक्यामध्ये आंदोलनं केले आणि त्या आंदोलनाच्या धर्तीवर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे, जसं की मुंडन आंदोलन असेल, आमचं जेलभरो आंदोलन असेल, गावामध्ये प्रेतयात्रा असेल, या पद्धतीचं आम्ही आंदोलनं केले. आणि मागच्या काळामध्ये 4 महिन्यापूर्वी एक आम्ही मुंडन आंदोलन करून दुसऱ्या दिवशी प्रेतयात्रा काढली होती आणि त्या प्रेतयात्रेमध्ये आम्ही या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी जे कोणी असतील आमचे या विधानसभेचे प्रतिनिधी सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, या जिल्ह्याचे खासदार तत्कालीन खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, आत्ताचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची प्रेतयात्रा काढली. आणि त्या प्रेतयात्रेच्या अनुषंगानं आमचे प्रेतयात्रा काढण्यामागचं एक असं धोरण होतं की बाबा हे निष्क्रिय सरकार आहे, हे मराठा समाजाला न्याय देऊ शकत नाही, हे निष्क्रिय प्रतिनिधी आहेत, हे संसदेमध्ये असेल किंवा विधानभवनामध्ये असेल आमचा विषय मांडू शकत नाहीत, म्हणून आम्ही त्यांची प्रेतयात्रा काढली. ही प्रेतयात्रा 4 महिन्यापूर्वी काढली आणि ज्या दिवशी नांदेडमध्ये मोदी साहेबांची सभा होती त्या सभेमध्ये हा व्हिडिओ कोणीतरी व्हायरल केला, मागचा व्हिडिओ आत्ता व्हायरल केला प्रेतयात्रेचा.
आणि त्या दिवशी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, स्टेजवर होते, त्यांना हे व्हिडिओ दाखवण्यात आला. व्हिडिओ दाखवण्यात आल्याच्या नंतर ते आता उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब हे गृह खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी गृह खात्याला थोडीशी टाईट भूमिका घ्यायला सांगितली आणि LCBला मॅसेज दिला की बा हे तात्काळ याचा शोध करा, आजच्या तारखेत अंत्ययात्रा काढण्याचं कारण काय आहे हे शोधा. त्यावेळेस अर्धापूर पोलीस ठाण्याचे आमचे LCBचे जे काही अधिकारी असतील, या ठाण्याचे PI साहेब असतील, हे कामाला लागले आणि त्यांनी आम्हाला आम्ही ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आम्हाला लाईव्ह फोटो पाठवायला लावल्या, जेणेकरून आम्ही ज्यावेळेस अंत्ययात्रा काढली.
आजच्या तारखेमध्ये एवढ्या साऱ्या लोकांना आणण्याचं नेमकं कारण
तेच सांगतोय तुम्हाला मी. ही अंत्ययात्रा काढल्यानंतर त्यावेळेस आम्ही मुंडन केले होते, आमच्या डोक्याला केस होत नव्हते. आजच्या तारखेत आमच्या डोक्याला केस आहेत, म्हणून त्यांना सिद्ध झालं की बा काल अंत्ययात्रा काढलेली नाही, ही 4 महिन्यापूर्वी काढलेली आहे. तरी पण त्यांनी ही खबरदारी घेण्यासाठी आम्हाला काल 2 दिवसापूर्वी या प्रकारच्या 149च्या नोटीस रात्री 10 वाजता बजावल्या. गावामधील जवळपास 36-37 लोकांना या नोटीस मिळाल्या आणि या नोटीसच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं व सकाळी तुम्ही 9 वाजता पोलीस ठाण्यामध्ये हजर राहा कुठल्याही परिस्थितीमध्ये. तसं सांगितल्यानंतर आम्हाला तेव्हा लक्षात आलं की बा सन्माननीय ashok rao chavan साहेबाची गावामध्ये सभा आहे आणि त्या सभेच्या अनुषंगानं आम्ही त्या सभेमध्ये कुठला गोंधळ घालू नये म्हणून त्या भीतीपोटी त्यांनी आम्हाला इथे आणून बसवलेलं आहे. सभा झाल्यानंतर आता बोलणं झालं साहेबांना, सभा झाल्यानंतर ते आम्हाला सोडतील असं आश्वासन दिलेलं आहे.
एकूणच महादेव पिंपळगाव येथील हे ग्रामस्थ आहेत. आज राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा सदस्य ashok chavan यांची त्या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ सभा होती आणि दरम्यान हे मराठा आंदोलन काय मराठा आरक्षणासंदर्भात हा गेल्या अनेक वर्षांचा लढा लढत आहेत. या काय सांगणार आपण, एकूण किती लोक आहेत ज्यांना ह्या नोटीस आलेल्या आहेत आणि स्थानबद्ध करण्यात आले? स्थानबद्धच आहे ना, म्हणजे माझं वाक्यप्रचार नाही ना चुकला? हां.
सर्वप्रथम जय जिजाऊ. महादेव पिंपळगाव येथील सकल मराठा समिती जी आहे त्यांनी मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आजपर्यंत सर्व त्यांनी जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन केलेलं नांदेड जिल्ह्यातील आंदोलनाचं केंद्रस्थान हे महादेव पिंपळगाव आहे. तरी कालचे जे आहे पोलीस प्रशासनाने जे आम्हाला नोटीस बजावलेले आहेत त्या नोटीस जवळपास एक 32 लोकांना नोटीस आलेले आहेत. 32च्या 32 सर्व लोक आम्ही इथं आलेलो आहोत. कारण काय तर आंदोलनाचं आता हे राजकीय लोकांचा कार्यक्रम काय 26 तारखेच्या नंतर हे एकच होतील सगळेजण राजकीय लोक, पण आमचं आंदोलन पुढे कायम चालणार आहे. 26च्या पुढून पण मराठा समाजाची मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालणार आहे. तर राजकीय भूमिका कुठलीही नाही. सकल मराठा समाज हे सकल मराठा समाजाचं प्रामाणिकपणे काम करत आहे. इथून पुढे हे हा लढा चालू आहे. राजकीय लोक 26 तारखेच्या नंतर सर्व एक होतील त्या भावनेनं गावाला गालबोट लागू नये किंवा गावात कुठल्याही आमच्या सहकार्यावर काही कारवाई होऊ नये याबद्दल पोलीस प्रशासनाने जे आम्हाला नोटीस दिल्या त्या नोटीसचा मान राखून आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
केव्हा केव्हा नोटीस आलेल्या आहेत ह्या?
रात्री 10 वाजता नोटीस आलेली आहे ते. हो,
रात्री 10 वाजता. आणि तुम्हाला गावातनं केव्हा घेऊन आलेत का तुम्ही स्वतः आले?
नाही, आम्हाला या म्हणून त्यांनी निरोप दिला, त्यानुसार आम्ही त्यांच्या मागणीला हे करून मान देऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
इतरही नागरिक, गावातील नागरिक आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे तुमचं आणि ही जी नोटीस आली कोणत्या दृष्टिकोनात, पोलिसांशी काय बोलणं झालं?
पोलिसांशी काही बोलणं झालं नाही. त्यांनी डायरेक्टच 10 वाजता आमच्या ग्रामपंचायतमध्ये आले. आमच्या गावचे बीड जमादार, नाही रात्री, रात्री 10 वाजता बीड जमादार आले आणि त्यांनी अचानक एक दोघाला कॉन्टॅक्ट केला.
सकाळी का रात्री 10 वाजता?
त्याच्यानंतर आम्ही सर्वांना बोलून घेतलं, बा अशा अशा प्रकारे उद्याच्याला चव्हाण साहेब यांची सभा पिंपळगावमध्ये असल्यामुळे तुम्हाला नोटीस आलेली आहे आणि तुम्ही उद्या सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला हजर राहा, नाहीतर आपल्यावर जर आपण जर तिथे गावात थांबल्या आणि काही जर घडलं तर देशद्रोहाचा गुन्हा करू, अशी त्या नोटीसमध्ये आम्हाला उल्लेख आहे त्या.
म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करू कशामुळं,
की अंत्ययात्रा नाही ते की बा आम्ही गावात थांबलो आणि त्या नाही सभेमध्ये जर काही गालबोट लागलं आणि काही झालं तर हे यांनी काय स्वरूप दिले त्याला की बा म्हणजे मतदान प्रक्रियेमध्ये आणि आरक्षण हां अडथळा निर्माण करू झाल्यास तुम्हावरती ते त्या प्रकारचा गुन्हा दाखल होईल देशद्रोह.
अडथळा आहे. आम्ही काय पोलीस प्रशासनाला सकल मराठा समाजतर्फे एक निवेदन दिले होतं की कुठल्याही राजकीय पक्षांनी आमच्या गावामध्ये येऊ नये, आमच्या घरी येऊ नये, राजकीय अजेंडा कुठलाही सांगू नये, लोक मतदानातून काय व्यक्त करायचे ते व्यक्त करतील अशी आमची भूमिका होत्या. त्याप्रमाणे आम्ही पोलीस प्रशासनाला येऊन निवेदन दिले होते सकल मराठा समाजाच्या लेटर पॅडवरती.
केव्हा दिलेले ते?
15 दिवस झाले, 6 तारखेला. आणि त्याच्या अगोदरपासून गावबंदी आणि राजकीय नेत्यांना घरबंदी वगैरे केलेलं आहे आपण.
एकूणच मराठा आरक्षणासंदर्भात मराठा समाज गेल्या अनेक वर्षापासून आग्रही आहे आणि त्या दृष्टिकोनातून मराठा समाजाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं गावातून एक निवेदन त्या त्या पोलीस स्थानकामध्ये देण्यात आलेलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिल्यात होते आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं ह्या नोटीस देण्यात आल्यात आणि संबंधित सभेमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये यांनी अडथळा निर्माण करू नये या पद्धतीचं त्या नोटीसमध्ये नमूद केलेलं आहे.
तर याच्यामध्ये आमचं एक म्हणणं होतं, याच्यामध्ये जे सकल मराठा समिती आहे यामध्ये जवळपास आमचे गुरुजी आहेत, 78 वर्ष, 75 वर्ष, 70 वर्ष असे वयस्कर माणसं आहेत आमच्यासोबत संपूर्ण. आणि समाज म्हणून आम्ही जर इथं आहोत समाज म्हणून, पण यदा कदाचित कुठल्याही पक्षाने समजा त्या चव्हाण साहेबाची सभा आहे तिथं जर काही जर गोंधळ घातला तर समाजाच्या कामाला गालबोट लागू नये म्हणून आम्हीच ही भूमिका घेतली की आपण इथं आलेलं बरं, बस आपलं काम आपल्याला पुढे चालवायचं आहे. निवडणूक प्रक्रिया संपल्याच्या नंतर आपलं काम जरांगे पाटील जसं आदेश देतील त्याप्रमाणे आम्हाला पुढे चालवायचं आहे.
मात्र एकूणच आपण आता गेल्या, आपलं वय किती आहे? आता सुरुवातीला सांगा तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे 63 वर्षे.
किती निवडणुका पाहिल्यात तुम्ही?
मी कमी 32 10 निवडणुका पाहिल्या.
10 निवडणुकीमध्ये जवळपास 10 निवडणुकांमध्ये 50 वर्षाचा कालावधी असतो आणि 50 वर्षाच्या कालावधीमध्ये राजकीय परिस्थिती जी आहे ती कशी बदलली? त्यावेळेसची आज 10 म्हणजे 50 वर्षापूर्वीची राजकीय परिस्थिती, निवडणुकांचा कालावधी आणि आजचा निवडणुकांचा कालावधी, कारण त्या कालावधीमध्ये या पद्धतीच्या मतदारांनाच नोटिसा देऊन या ठिकाणी बोलवलं, या गोष्टीकडे तुम्ही नागरिक म्हणून कसं पाहता, मतदार म्हणून?
नाही, या अगोदर कधीच असं झालेलं नाही. या अगोदर ही करप्शन वगैरे काहीच नव्हतं निवडणुकीच्या याच्यामध्ये, किंवा धाब्यावर नेणं हे नेणं अगोदर कधीच हे झालेलं नाही. या निवडणुकीमध्ये जास्त हे झालेलं आहे. त्यातल्या त्यात मराठा समाजाला तर इतकं हे केलेलं आहे की सर्वच याने हे केलेले आहे.
सरकारच्या या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता?
नाराज आम्ही सरकारच्या. दडपशाही चालू आहे सध्याच्याला.
आंदोलनाला सर्व प्रकारे बदनाम करण्याचा प्रयत्न.
दडपशाही चालू आहे सध्याच्याला. मतदारामध्ये हे दडपशाही चालू आहे की त्यांना कुठे बी हे हो असं चाललेलं आहे.
तुम्ही कसं पाहता हे सगळ्या सगळ्या गोष्टी?
त्या मागाय साहेब माहीत नाही आपला.
तुम्ही कसं पाहता हे सगळ्या गोष्टी?
काय नाही सर, पूर्ण दडपशाही चालू आहे, हुकुमशाही आहे आणि समाजाला आता टार्गेट करत आहेत मराठा समाजाला. यांचं हे काही योग्य नाही सर.
राजकीय नेत्यांच्या सभेसाठी सर्वसामान्य मतदारांना, नागरिकांना या पद्धतीनं ठेवणं किंवा या गोष्टीच्या आधारे वेठीस धरणं तुम्हाला काय योग्य वाटतं, काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये?
नाही सर, त्यांचं कसं आहे, जे हुकुमशाही चालू केली त्यांनी, म्हणजे दडपशाही, आता समोरच्याला जे दारू पाजणं, दुसऱ्यांना त्रास देणं, मराठा समाजावर तर एवढा अत्याचार व्हायला आहे की ते असं ते मतदार नाहीतच असं वाटायला त्याला, खूपच असं टार्गेट केल्यासारखं करायला ते. पिंपळगावमध्ये तर भरपूर.
बिलकुल, हे पिंपळगाव स्थित हे नागरिक आहेत जे या ठिकाणी आता जवळपास 32 ते 40 नागरिकांना या ठिकाणी नोटीस देऊन स्थानबद्ध करण्यात आलं. इतरही गावचे नागरिक आहेत. आपण शिक्षक होतात, जवळपास आपलं 80 वर्ष वय आहे. अगोदरची राजकीय परिस्थिती आणि निवडणुकांच्या कालावधीमध्ये असणारी त्यावेळची परिस्थिती या आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये काय वेगळेपण आहे आणि या पद्धतीनं जर मतदारांना केल्या जात असेल तर तुम्ही त्या गोष्टीकडे कसं पाहता? एक शिक्षक म्हणून, मतदार म्हणून कसं पाहता?
मी <clears throat> जवळपास 37 वर्ष जिल्हा परिषदेची शिक्षक म्हणून सेवा केलेली आहे. अनेक निवडणुकामध्ये स्वतः आम्ही काम केलेलं आहे आणि त्यावेळेस ते फक्त जर 1977ची परिस्थिती जर सोडली तर आजच्या एवढी हुकुमशाही केव्हाही नव्हती. एकतर्फी कारभार चाललेला आहे आणि सगळी जनता ही नाराज झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात मराठ्यांच्या यांना तर सवलती कोणत्या नाहीतच, पण मराठा आंदोलकांनी जे कार्य सुरू केलेलं आहे त्यालासुद्धा देखील विरोध करत आहेत आणि जास्तीत जास्त कसं यांना दडपण्याचा प्रयत्न करता येईल हे सरकारचं धोरण सध्या चाललेलं आहे.
सरकारच्या या धोरणाकडे तुम्ही कसं पाहता? राजकीय सभांसाठी जर सर्वसामान्य नागरिकांना असं वेठीस धरल्या जात असेल तर या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? एक मतदार लोकशाही प्रधान देशामध्ये असणारा नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता मी स्वतः मतदार आहे आणि स्वतः मतदानाचं कामसुद्धा देखील मी केलेलं आहे. आणि असं जर दडपशाही झाली तर जे काही आज ज्या पक्षाला मतदान व्हायचे आणि ज्याला हे कारणीभूत आहेत त्या पक्षाच्या विरोधामध्ये मतदान केल्याशिवाय राहणार नाही, हे मला ठामपणे सांगू शकतो.
काय सांगणार, ही परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
नाही, सध्याची परिस्थिती म्हणजे चिंताजनक आहे. कारण कसं आहे, हे सगळे लोक वेठीस धरायचे लोकांना, त्याच्यामुळं सगळे लोक नाराज होतात.
काय होईल येत्या निवडणुकांमध्ये, काय वातावरण राहील जर अशी परिस्थिती असेल तर?
तर फरक बसेल ना, वातावरण फरक बसणार.
नक्की फरक बसेल. तर हे महादेव पिंपळगाव येथील नागरिक होते ज्यांना आज सकाळी सभा असल्याकारणाने या ठिकाणी नोटिसा पाठवण्यात आल्या. रात्री जवळपास 10 ते 11च्या दरम्यान पोलीस स्थानकामधनं नोटिसा आल्या आणि नंतर सकाळी या नागरिकांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. इतरही गावातील जे मान्यवर आहेत या ठिकाणी आहेत. काय सांगणार, ज्या पद्धतीचं वातावरण देशात राज्यात चालू आहे, सभेसाठी नागरिकांना स्थानबद्ध केलं जातं, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
सध्या ही देशामध्ये जी आता राजकीय प्रणाली चालू आहे, सध्या हुकुमशाहीच्या पद्धतीने चालू आहे. जनतेवरती दबाव घालण्याचं काम चालू आहे. सकल मराठा ही टीम जी महादेव पिंपळगावची हे इंटॅक आहे, प्रामाणिक काम करते. आणि आज जे या पोलीस स्टेशनमध्ये सकल मराठाच्या टीमला पोलीस प्रशासनाने आणलेलं आहे किंवा आम्ही आलेलो, त्यांनी आम्हाला रात्री नोटीस 10 वाजता बजावलेली आहे, त्याचा आम्ही मान राखून इथं आलेलो. आणि विशेष म्हणजे आज जे या सभागृहामध्ये किंवा या पोलीस स्टेशनमध्ये इतरही पक्षाचे जे राजकीय जे पुढारी आलेले आहेत, बालाजीराव कल्याणकर, संतोष कल्याणकर, राजगोरे मामा, पप्पू कोंडेकर, हे जे आले ते हे आम्हाला सहानुभूती सकल मराठा संदर्भामध्ये विचारविनिमय करण्यासाठी आले.
या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
त्यांची सहानुभूती आमच्या मराठा सकल
या पद्धतीनं एखाद्या सभेसाठी जर मतदारांनाच जर स्थानबद्ध केलं जात असेल तर त्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
हे चुकीचं आहे ना, हे हुकुमशाही आहे ना, हे हुकुमशाही आहे आणि जनतेवरती अन्याय होते, सर्वसामान्य माणसावरती अन्याय होते. एखाद्या समाजाचं कार्य करत असताना जर तुम्ही असं ठेवीस धरत असाल तर हे चुकीचं आहे असं मला वाटतं. प्रशासन आणि राजकीय दोघांचंही.
तुम्हाला काय वाटतं?
मी सकल मराठा या ह्याच्या स्पर्धा बोलतो. इतके दिवस आम्ही 40 वर्ष झालं मी मतदान करतो, असं उपकार केला याच्यावर. यायनं कधीच आमच्यावर उपकाराची फेड केली नाही. आम्हाला जेलमध्ये टाकायला सुद्धा तयार झालीत जेवढे सकल मराठा सेवक आहेत तेवढे. अजून काय यायची उपकार करावा याच्यावर? एवढे असूनही बी त्रास द्यायला सरकार आम्हाला. आम्हाला सगळे सोयऱ्याकरता आम्ही फक्त मागायला यायला काय म्हणणं झाले आम्ही की बाबा आम्हाला काही द्या की आम्ही याच्या विरोधात उभं टाकता. आम्ही आजपर्यंत झालं 40 वर्ष झालं.
पिंपळगाव येथील नागरिकांना स्थानबद्ध केल्यानंतर जे नांदेड जिल्ह्यातील वेगवेगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आणि इतर जे काही वकील मंडळी यांच्या काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. कारण अर्धापूर तालुक्यातील ही मंडळी आहेत, त्यांना नेमकं या घटनेविषयी काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. ज्या पद्धतीनं एका राजकीय सभेसाठी गावातील नागरिकांना पोलीस स्थानकामध्ये स्थानबद्ध केलं जातं, या गोष्टीकडे कसं पाहता?
आज आमच्या मतदारसंघात विशेष करून दबावाचं राजकारण चालू आहे. मागं आपण बघितलं असेल की कोंडा या गावात ashok chavan साहेब आले, लोकशाही मार्गाने त्यांनी त्या ठिकाणी फक्त घोषणाबाजी केली तर 353 सारखे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले. त्यानंतर लोण या गावात ते गेले, छोटं गाव असताना सुद्धा जवळपास 400-500 पोलीस पथसंचलन करून लोकांवर दबाव टाकून, ज्याप्रमाणे काल अमित देशमुख म्हणले आमचे की गब्बर सिंग जेव्हा गावात येत होता की घराचे दरवाजे सगळेजण लावून घेत होते, त्याप्रमाणे एक गब्बर सिंगच्या भूमिकेत आज राजकीय नेते मंडळी आलेले आहेत आणि दबाव टाकून लोकांना जबरदस्तीनं वळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पण ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे हे सर्व लोक आहेत आणि या भूलतापांना ते वरच्यावर त्यांच्या स्वतःसाठी खड्डा खोदून घेत आहेत असं आम्हाला दिसत आहे.
वकील मंडळीसुद्धा आपल्यासोबत आहेत. काय आपण वकील आहात, आपल्याला संविधानातील ज्या काही खाचखळगे आहेत अथवा तरतुदी आहेत त्याविषयी तुम्हाला माहिती आहे. आर्टिकल 15मध्ये ज्या पद्धतीनं जी तरतूद आहे, तुमचा अधिकार, तर या गोष्टीवरून वाटते का की या देशामधील नागरिकांचे अधिकार हे साबूत आहेत?
आता हे जे काही प्रकरण होत आहेत यानुसार तर असं वाटते की इथं हुकुमशाही यायला सुरुवात झालेली आहे. सर्वसामान्य माणसाचे संपूर्ण अधिकार यांनी गोठवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि आता हे जे पाहिलं आपण, आज मला सांगा, एखाद्या समाजाने जर अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला आरक्षण भेटेपर्यंत तुम्ही कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना गावबंदी आहे आणि आम्ही मतदान करणार नाही, तर हे त्यांचा अधिकार आहे त्या गावाचा, त्या लोकांचा, की त्यांना मतदान करायचं किंवा नाही. जर तुम्ही सभा घेत नाहीत म्हणल्याच्या नंतर जर असं लोकांना जर तुम्ही तिथल्या पुरुषांना जर आणत असाल आणि नोटीस देत असाल, आता कालच एक नोटीस मी पाहिलेली आहे, बऱ्याच जणांना नोटीस दिलेल्या आहेत. एकाने स्टेटस ठेवलं होतं, त्या स्टेटसमध्ये एकच सांगितलेलं होतं की आठवण करून दिली होती की आपण शपथ घेतलेली आहे, त्या शपथीचा तुम्ही विचार करा आणि तुम्ही काय करा की ह्या शपथीनुसार कोणीही त्या राजकीय समाजाच्या बैठकीला, सभेला जाऊ नका. आता हे स्टेटस ठेवल्याच्या नंतर इथं कोणतं हे झालेलं आहे? त्यांनी काय सांगितलं होतं की फक्त त्यांनी दिली शपथ दिली होती, त्यांचं आठवण करून दिली, तर त्यांना नोटीसी पाठवल्यात 149च्या आणि 107 करायचं आहे. सायबर सेल, आता सायबर सेलचा जर विचार करायचा, सायबर सेलमध्ये ते येते कुठे?
नक्कीच या पद्धतीचं वातावरण सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं पाहायला मिळतंय. सभेसाठी गावातील ज्यांचं गाव आहे त्याच लोकांना जर स्थानबद्ध केलं जात असेल किंवा त्यांना जर पोलिसांच्या नोटिसा येत असतील तर त्या गोष्टीकडे कसं पाहता? एक राजकीय सभा आणि नागरिक याच्यामधला जो दुवा आहे त्याच्यामध्ये जर या पद्धतीच्या घटना होत असतील तर तुम्ही काय कसं पाहता?
खरं पाहिलं तर आपण आत्ताच संविधानाचा उल्लेख केला. संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, काय व्यक्त करायचं, काय व्हायचं, आणि लोकशाहीने तो दिलेला आपल्याला मूलभूत अधिकार आहे. जर हे मूलभूत अधिकार आणि व्यक्ती स्वातंत्र्य जर आपल्यापासून हिरावून घेतलं जात असेल तर ही मला वाटतं ही आपली लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. आणि नेमकंच आपण बघायला गेलं तर आत्ताच आमच्या अर्धापूर तालुक्यातलं लोणचं उदाहरण किंवा आजचं पिंपळगावचं उदाहरण घ्या, याच्यावरून एक दिसायला लागले की BJP सरकार हळूहळू लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. आज महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले शेतकऱ्यांचे प्रश्न, खूप मोठे प्रश्न पेंडिंग असताना सुद्धा कालच्या मोदींच्या सभेमध्ये शेतकऱ्यांविषयी एक ब्र काढला नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात तेवढाच हे झालं असतं, पेटलेला असताना त्याच्यावर सुद्धा भाष्य केलेलं नाही. आणि मराठा समाजाची जी काय महाराष्ट्रामध्ये फसवणूक झालेली आहे ती फसवणुकीची भावना लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण करणारी आणि ती कुठेतरी व्यक्त होते. ती व्यक्त करायचा सुद्धा अधिकार जर लोकशाहीमध्ये नसेल तर मला वाटतं की खरं तर आपण हिटलरचंच राज्य आणतो की काय, अशी परिस्थिती आज इथे निर्माण झालेली आहे.
नक्कीच ज्या पद्धतीचं देशात आणि राज्यात जे वातावरण आहे, आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय काय असा प्रश्न नागरिकांना पडला. इतर आपल्यासोबत आहेत, काय वाटतं तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता? तुम्ही पण वकिली पेशामध्ये आहात.
गेली 6-7 महिने झालं मराठा आरक्षणाचा विषय हा पूर्ण महाराष्ट्रभर सुरू असताना मराठा समाजामध्ये सत्ताधाऱ्यांच्या आणि सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोष आहे आणि तोच रोष समाज वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त करतोय. आता ही जी घटना सांगितली की माझ्याच गावामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार ashok chavan साहेब यांची प्रचारार्थ सभा होणार होती. तर आपण पाहिले मागच्या काळामध्ये गावोगाव मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन काही निर्णय घेतलेत की कुठल्याही राजकीय सभांना जाणार नाही, नेत्यांच्या सभांना जाणार नाही, त्यामुळे कुठलाही पक्ष असो. आणि मी माझ्या
स्थानबद्ध केले, काय सांगणार?
देवेंद्र फडणवीसांच्या राज्यामध्ये ashok rao chavan BJPमध्ये गेल्यापासनं ज्यावेळेस त्यांना इथली सीट आपली येणारच नाही हे दिसतंय, पराभव समोर दिसत असताना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना आणि समाज बांधवांना अशा पद्धतीनं पोलीस बळाचा वापर करून त्यांना डांबून ठेवणे, सभा लोक घेऊ देत नाहीयेत, म्हणून त्या रोषाला सामोरं जाण्यासाठी पोलिसी खाक्या वापरणं चुकीचं आहे आणि मराठा समाज हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये हाणून पाडेल, कारण हे लोकशाहीला शोभणारं नाहीये आणि मतपेटीमधून मराठा समाज याचं उत्तर देईल.
त्याचं स्टेटस एक 8 दिवसापूर्वी माझ्या मोबाईलवर ठेवलं होतं की स्मरण करून दिलं लोकांना फक्त की आपण आपल्या दैवताची शपथ घेतलेली आहे, त्यामुळे आपण कुठेही सभेला न जाता, नेत्यांना घरी न बोलवता आपण आपल्या घरी बसूया, आपण आरक्षणाचा विषय सुरू ठेवूया. तर त्या अनुषंगाने त्यांनी मला 149ची नोटीस दिली की तुम्ही कुठलं तरी गैरकृत्य करताय.
आणि गैरकृत्य करून तुमच्याकडून शांतता भंग होऊ शकतो. बरं, ते झालं. आता 8 दिवसानंतर परत आज एक CRPCची 111ची नोटीस आली की तुमच्याकडून शांतता भंग होऊ शकतं, गैरकृत्य, देशविरोधी कृत्य आहे, अशा प्रकारची नोटीस देऊन कुठंतरी आमचा मराठा समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करत आहे आणि या सत्ताधाऱ्यांना मराठा समाज येत्या काळामध्ये धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही.
एकूणच या सर्व घटनेवरून ज्या पद्धतीनं एका राजकीय सभेसाठी ज्या पद्धतीनं सरकार आणि प्रशासन ज्या पद्धतीची भूमिका बजावत आहे, त्यामुळं या देशात लोकशाही खरंच शिल्लक आहे का, असा प्रश्न नागरिकांनी आणि मतदारांनी उपस्थित केला आहे. आपण कसं पाहताय?
आपल्या देशामध्ये लोकशाही संपत आहे चाललेली आहे आणि आपला देश हुकुमशाहीकडे वाटचाल करीत आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
हे पिंपळगाव गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेत आणि त्यांनी त्यांच्या त्या भावना व्यक्त केल्यात. इतरही या ठिकाणी नागरिक आहेत. तुम्हाला काय, कसं पाहता या गोष्टीकडे तुम्ही?
मी महादेव पिंपळगाव. मला आता माहिती मिळाल्याप्रमाणे सकल मराठा समाजाची जी आमची कार्यकर्ते होते हे सर्वजण मनोज जरांगे पाटलाच्या आदेशानुसार कार्य करत होते. पण आज
या गोष्टीकडं ज्या पद्धतीनं स्थानबद्ध केल्या जाते मतदारांना, त्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, चुकीचं आहे. आज मतदान करण्याचा हक्क भारताचं नागरिकत्व हे प्रत्येकाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सांगितलेलं आहे, प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे, आपला बोलण्याचा अधिकार आहे आणि त्यानुसार जनतेला जर तुम्ही असे नोटीस देऊन हुकुमशाही पद्धतीनं जर चालवत असाल तर ते चुकीचं आहे.
भारतीय राज्यघटनेमध्ये आर्टिकल 15मध्ये आपल्या अधिकारांची जाणीव करून दिल्या जाते. आपल्याला निदर्शने करण्याचा, उपोषण करण्याचा व आपला हक्क मागण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेत नमूद करण्यात आलेला आहे. मात्र ज्या अधिकारांवर जर लोकशाही प्रधान देशामध्ये जर गदा येत असेल आणि या पद्धतीनं लोकशाहीचा उत्सव चालू असताना जर मतदारांना जर स्थानबद्ध केल्या जात असेल तर खरंच या देशामध्ये आता लोकशाही शिल्लक आहे का, हा मोठा प्रश्न आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.